मान्सून यावर्षी वेळेआधीच दाखल होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आला होता. हा अंदाज खरा ठरताना दिसत आहे. यातच राज्याच्या विविध भागात मान्सून पूर्व पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत. यामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह सरी बरसल्या. तसेच या आठवड्यात राज्यात जोरदार पाऊस झाला. तर आता पुढील दोन तीन दिवस पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. तर मराठवाड्यामध्येही काही ठिकाणी जोरदार विजांच्या कडकडाटासह पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. पुढील अंदाज जाणून घेण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. तर आज सोळा मे रोजी नांदेड, हिंगोली आणि जळगाव या जिल्ह्यांना हलक्या पावसाचा वादळी वाऱ्यासह अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील दोन जिल्हे वगळता संपूर्ण राज्याला वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. ते जिल्हे कोणते ते जाणून घेऊ. गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, रायगड, ठाणे, अहिल्यानगर, पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांना आज दुपारनंतर जोरदार पावसाचा इशारा तसेच वादळी वारे, काही ठिकाणी गडगडाटी आणि विजा देखील पडण्याचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ज्यावेळी विजांचा कडकडाट होत असेल त्यावेळी झाडाखाली उभा राहू नये किंवा लवकरात लवकर घर जवळ करण्याचा प्रयत्न करावा. सतरा मे म्हणजेच उद्या राज्यातील विदर्भामधील तीन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तसेच काही जिल्ह्यांना येलो अलर्ट व उर्वरित जिल्ह्यांना हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आला. तो अंदाज आपण थोडक्यात जाणून घेऊ. तर हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, पालघर आणि ठाणे या जिल्ह्यांना हलक्या पावसाचा वादळी वाऱ्यासह अंदाज देण्यात आला. त्याचबरोबर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, नांदेड, परभणी, लातूर, बीड, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, धाराशिव, सोलापूर, पुणे, रायगड, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. त्याचबरोबर यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला.